नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. या चॅनलवरून मी आजपर्यंत काही katha, काही लेख याचं कथन आणि वाचन केलेलं आहे. आता मात्र मी माझी पळसफूल नावाची जी kadambari आहे या कादंबरीचं क्रमशः वाचन करणार आहे. 1994 साली ही माझी पहिली kadambari प्रकाशित झाली. या कादंबरीच्या आजपर्यंत 6 आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहेत. आता कादंबरीचं नाव पळसफूल, भाग पहिला. कवळी झार सकाळ, खरपूस ऊन तापलं होतं. चढतं ऊन चढत गेलं, ऊन तापत गेलं, रखरखत गेलं, भाजत भाजत खाली आलं. जमिनीत ओलावा असूनही वापसा नव्हता, उष्मा जाणवत होता. जमिनीच्या नशिबी भाजून निघणंच होतं. ढग जमलं होतं, जमत होतं, पण पाऊस पडेल असं वाटत नव्हतं. नजरत न मावणारं आभाळ जवळ आल्यासारखं वाटत होतं. गिरजा छपरात बसून होती. तिची नजर वाटेवर लागली होती. वाटेवरच तिचं डोळं, डोळ्यात रानवाटा, वाटाना वाटा फुटलेल्या, तरीही पाहिजे ती वाट केव्हा केव्हा शोधूनही सापडत नाही. अशातच रान वाटेवर नको ती माणसं वाटा मळवत हिंडत फिरत असतात. वळणावरच डोळ्यात बिबा घालावा तशी वाट अडवून उभी राहणारी माणसं, शिकाऱ्याच्या नजरेने सावजाला शोधणारी माणसं, काम नसताना वाटेवरच वाट अडवून उभी राहणारी रानगट माणसं, वाट अडवून पडलेल्या लांबड्यासारखी माणसं. गिरजा गिरजा कोणाकोणाच्या नजरा टाळणार होती आणि कोणाकोणाच्या नजरेआड राहणार होती. नजरा चुकवून कशी आणि कुठेवर जगणार होती. उभा जलम माणूस पळतं पळतं, त्याला दम नसतो. पळणार पाय दमून जातात, पायातून गोळे येतात. खरं वाटेला मिळणारी वाट कधीच संपत नाही. काही जण या वाटेवरून चाललं, काही जण पळत राहिलं, दडून पळालं, कित्येक जण राजरोस पळालं. पळणाऱ्यांच्या पायांना वेडावत असंख्य पाऊलखुणा अंगाअंगावर घेऊन ही आडवी पडणारी वाट तशीच पडून राहिली. येण्या जाणाऱ्या माणसांना च्या पायांना खुणावत राहिली. वळणांना कवीत घेऊन ती तशीच आहे. माणूस वेडा, खरंच वेडा, पळतोय आपल्या पायांना हमरस्ता मिळावा म्हणून.
मग काय करावं? घ्यावं का जीवन? नाहीतर अशी कुठेवर वाट बघायची? गिरिजा मनाशीच बोलली. तिची रखरख त्या उन्हात बसल्या जागी तलकली झाली. तान्हेनं घशाला कोरड पडली. भुकेनं पोटात कावळं ओरडायला लागलं. तरी तिचं मन ओढ घेतच होतं. थांबावं थोडं, भाऊजी येतील आता. सकाळच्यान कुठे गेल्यात कुणास ठाऊक. माणसानं वाट तरी कुठवर बघायची? गिरिजा स्वतःशीच बोलली. ती पुन्हा पुन्हा तिच्या रित्या मनाला जोजोरा देत राहिली. तरी मनातलं पाखरू हकारा देतच राहिलं. मनाची उलाढाल वाढली. बसल्या जागी कपाळावर घाम जमला. छाती धडधडायला लागली. बसला जागा अवघडून गेला. डोळ्याच्या पापण्या वाढत्या श्वासाबरोबर झाप झाप उघडझाप करत राहिल्या. टिटिव टिव टिटिव टिव टिटिव टिव. एक टिटवी ओढ्यातली मरणाच्या कळा देऊन ओरडली. तिच्या मनाला चटका बसला. बसल्या जागी ती सावरून बसली. डोक्याचा पदर खांद्यावर आला. तिने पदर सावरला. कपाळावर घाम जमा झालेला पुसू लागली. पदरानं पुसू लागली आणि आणि तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. भुंड्या रुंद कपाळावरून तिचा हात मागं सरला. मन कातरून गेलं. पळणारं मन सावरता सावरत नव्हतं. छपराच्या आडमेडीनं आधार घेऊन बसलेली गिरिजा बसल्या जागी थरथर कापू लागली. आडमेडीनं आधार सोडल्यावर कुडमेडीचा छपराला भार कसा सोसवल? कसा सोसवल कुडमेडीला छपराचा भार? आडमेडीनं आधार सोडल्यावर छप्पर तर कोसळत नाही ना? तिला नको नको ते वाटू लागलं. बसल्या जागी रेटा देऊन ती उठून उभी राहिली. तिला आपलाच तोल सांभाळता आला नाही. चक्कर आल्यासारखं झालं. ती सावरून खाली बसली. मातीच्या गळ्यातलं तांब्यावर पाणी घेऊन घट्टाघट्टा प्यायली. तोंड पुसून तिने जेवणाची पाटी जवळ ओढली. पाटीवर झाकलेला पांढरा धडपा तिने बाजूला केला. जर्मनचा डबा हातात घेतला. झाकण उघडलं. भरडलेल्या गव्हाचा तुपातला सांजा गुलचाट वास तिच्या नाकात शिरला. तिने एक घास उचलून तोंडात घातला. पाणी सुटलेल्या जिभेवर तो विरघळला. दुसरा घास तिच्यानं उचललाच नाही. डोळ्यात पाण्याच्या धारा. ओघळत्या आसवानी तिने छपरातून बाहेर पाहिलं. तिच्या ओल्या नजरेत श्रीपती दिसला. झपाझपा पावलं टाकत तो येत होता. थरथरत्या हातानं तिने डब्याचं झाकण घातलं. डबा पाठीत ठेवला. पाण्याचा घोट घेतला. पदरानं डोळं पुसलं. एक घास खाऊनही तिला पोट भरल्यासारखं झालं. श्रीपती सरळ छपरात आला. तिच्याकडे बघून तिनं हुंदका तसाच गिळला. तिची नजर छपराच्या कुडाच्या वाळल्या उसाच्या पाल्यावर फिरत राहिली. छपराचा कूड जागोजागी उदासलेला. तिच्या मनात येऊन गेलं, उदासलेल्या कुडात आणि आपल्यात फरक तो काय? वावभर अंतरावर कपाळावरील घाम पुसत श्रीपती बसला.
एक वेळ त्याची नजर तिच्या साऱ्या अंगावरून फिरली, भिंतीवर पालीनं फिरावं तशी. खिनभर तसंच तिला पाहत राहावं असं त्याला वाटलं. पुन्हा मनाला सावरलं त्यानं. छपराच्या उदासलेल्या कुडातनं बाहेर पाहत तो म्हणाला, वहिनी जरा पाणी दे. वहिनी. तिच्या अंगावर झरकन काटा आला. पळणारं मन मेकला बांधलेल्या कोकरासारखं मेकाच्या भोवती फिरू लागलं. सैल लगाम आवळत गेला. पाझरणारा उमाळा वहिनी एका शब्दाच्या झळीनं आटून गेला. पदर सावरला. शब्द केव्हाच मुका झाला. जवळचा तांब्या उचलून तिनं पाण्यानं भरला आणि न बोलताच त्याच्या पुढं धरला. त्याने तसाच मुकेपणानं तांब्या ओठी लावला. तांब्याभर पाणी प्याला तो. तरी त्याची तहान सरली नव्हती आणि संपलीही नव्हती. उभा जन्माचा ताणला होता तो. जीवाची तेलकट झाली होती. एका तांब्याभर पाण्यानं त्याची तहान भागण्यासारखी नव्हती. जन्माचा ताणलेला होता तो. मुकेपणानं ताणलेला जीव जपत होता तांब्याभर पाण्याच्या घोटासाठी, तर जन्माची तहान तृप्त होईल म्हणून. पावशा हो, पावशा हो, पावशा हो. पावसासाठी ओरडणाऱ्या चातकाची तिला आठवण झाली. जीवात जीव असेपर्यंत चातक जीव घेण्या हाका घालतो. पावसाच्या पाण्याच्या थेंबासाठी जीवाचं रान करतो. आडदराचा पाऊस येईपर्यंत हाका घालत राहतो. आडदरा नक्षत्राच्या चार थेंबासाठी 2-3 महिनं अदनं मधनं ओरडून ओरडून सरगदान होतो. दुसऱ्या नक्षत्राचा पाऊस सुप्पानं कोसळतो. कोसळत्या पावसात उभा आडवा न्हावून निघतो. खरं मनानं तो कोरडाच असतो. त्याची तहान आद्रडा पावसाचीच. बाकीच्या नक्षत्राचा पाऊस त्याच्यासाठी असून नसल्यासारखा. चातकाच्या नजरेनं दोघांनी एकमेकाकडे पाहून घेतलं. तिचं भरलं अंग त्याच्या नजरेत मावत नव्हतं. त्याची रुंद छाती तिच्या भरल्या नजरेनं न्हावून गेली. दोघांच्या मनातलं ओठावर येत होतं, खरं ओठच उघडत नव्हतं. वाचा बसावी तशी तरा. ओठ उघडण्याचं धाडस करावं तर घशाला कोरड पडली. उघडलेल्या ओठी शब्दमुख नाही, शब्दांचा ओंकार नाही, भावनेला आकार. सगळंच कसं आधार असून निराधार. जुने जिभेनं न बोलण्याची शपथ घेतली होती. जंगलाला वनवा लागावा तशी द्यायची आग भडकली होती. अगतिकपणे ओठ मिटलं. नजरेच्या कडा न बोलता शब्दाच्या पाण्यानं भरून गेल्या.
भरल्या पापण्या सावरत तिने छपरातून बाहेर पाहिलं. कोरडं ढग वाऱ्याच्या गतीनं आबाळभर पळत होतं. आबाळभर पळूनही ढगाचं पळणं संपत नव्हतं आणि आबाळही सरता सरत नव्हतं. तरी तिने तिरप्या नजरेनं त्याच्याकडं पाहिलं. ओल्या लाकडात कचकन कुऱ्हाड मारावी तसं तिच्या काळजात घाव बसल्यासारखं झालं. ती उठली, पाऊल उचललं, डाव्या हातानं खाली वाकून चप्पल उचललं, उजव्या हातानं पदर सावरला आणि ती छपरातून बाहेर पडली. पाय गुतापा झाला होता. तिने पायांना रेटा दिला. वहिनी, जेवत नाहीस? उचललेला पाय जागच्या जागी थांबला. मऊ मऊ मातीत खोल खोल नेम पडावं तसं आणि ऐदानानं त्यात रुतून बसावं तसं ती जागच्या जागी थांबली होती. उभी होती पाठमोरी. वहिनी या नात्यानं तिला मुसक्या घातल्या होत्या. पांढऱ्या कपाळावर पुन्हा घाम जमा झाला. विधवेला कुंकवाविना कपाळ असतं, पांढरं फटफटीत कपाळ हेच तिचं नशीब असतं. तिच्या पांढऱ्या कपाळी शब्दाविना मुकेपण लिहिलेलं असतं. तिला मनही नसतं आणि भावनाही नसतात. असतं फक्त माणूस नावाचं धड, जळता भोग, तो भोगायचा, वाहत्या पाण्याला अवर घालून बांध घालायचा. पाटाचं पाणी वळणानंच गेलं पाहिजे. ते वळण या चाकोरीत बंदिस्त असतं. चौकटीची नक्षी दिखावटीची, गोळाबेरीज दुःखाची आणि वजाबाकी वर्षानुवर्षाची. नको मला, तुम्ही घ्या जेवून. तिनं पदर सावरला, पदराचा बोळा तोंडात घातला, पळणाऱ्या मनाचा कासरा ओढून धरला. जेव्हा तिनं पायाला रेटा दिला, पायातनं गोळं वर वर सरकत होतं. कणकं झालेल्या पायानं तिने मिरच्याचं वावर जवळ केलं. मिरच्याचंच वावर, हिरव्या गर्द झाडाने नटलेलं, लालभडक मिरच्यांनी भरलेलं. त्या लाल मिरच्याच्या आपल्या नाकातोंडात झोंबत आहेत असंच तिला वाटलं. जीव गुदमरून जावा तसं तिचं झालं. मिरच्याच्या वावरात एकटंच एरंडाचं झाड उभं, निम्मं ऊन निम्मी सावली. या एरंडाच्या झाडाची ती निम्मी अर्धी सावली तिच्या जन्माची सोबत. ती झाडाखाली बसली. दिवस ढगाआड झाल्यापुरती सावली, नाहीतर पुन्हा ऊन पुन्हा सावली. ऊन सावलीचा खेळ. उभा जलम याच खेळानं तिला खेळवलं होतं. उन्हाची सावलीच तिला तिच्या नशिबाला. सावलीच्या शोधात रणकीनं जायचं नसतं आणि जगायचं बी नसतं. ऊन अंगावर घेत त्याईला जाळायचं असतं. फक्त सोबत घेऊन आपलीच सावली. या सावलीला परकेपण असतं आणि आपलं म्हणून जवळ घेणारं आपल्याशिवाय दुसरं कोणीच नसतं. अगोदर भयानभूक झालेला श्रीपती गिरिजाच्या मुकेपणाने घालमेल वागण्यानं जास्तीच दुचागती झाला. मुळ्या सुटलेल्या वडाच्या झाडासारखं त्याचं मन अंतराळी टांगलं होतं. कोरडं किंजाळ उठावत आबाळभर घटकाभर तो बघतच राहिला. छपरात रानपालांनी कुचकचून छपर डोक्यावर घेतलं.
भॉ भॉ. छपरापुढं कुत्रं भुकलं, मळ्यात पळालं. श्रीपती भानावर आला. खसकन त्यानं जवळची जेवणाची पाटी ओढली. जर्मनचा डबा उलगडला. तुपाचा वास साऱ्या अंगाला हिंदोळी देऊन गेला. खूप काही सांगून गेला. घासावर घास पोटात गेला. निम्मार्ध खाऊन झालं. अर, सगळंच खाऊन कसं जमल? अजून वहिनी जेवायची असेल. वहिनी वहिनीच नात्याची नसली तरी मांडलेली. नाती माणसाने निर्माण केली. माणसानंच नात्याच्या भिंती बांधल्या. नात्याच्या नावाने एक एक चिरा घडत गेला आणि नात्याच्या भिंती पक्क्या झाल्या. माणूस नात्याच्या भिंतीतील ओला चिखल हळूहळू स्वतः वळत गेला आणि या चिखलानं भिंतीला भक्कमपणा दिला. नाहीतर या भिंती आधाराविना केव्हाच ढासळल्या असत्या, कोसळल्या असत्या. आधाराशिवाय भिंती उभ्या राहतीलच कशा? पण श्रीपतीचं आणि गिरिजाचं नातं वेगळं होतं. आपमतलबी माणसानी त्यांना या नात्याच्या चौकटीतून चालावं अशी शपथ घातली होती. पण ही शपथ मोडावी म्हणून माणसातील देव माणसं एखादा पुढं यावा म्हणून दोघं त्या देव माणसाच्या शोधात फिरणारे भल्या मनाची माणसं, गिरजा आणि श्रीपती. वहिनी जेवल पुन्हा. त्याने पोटभर जेवून घेतलं. तांब्याभर पाणी पिऊन ढेकर देऊन तो उठला. छपरातून बाहेर आला. चालत चालत मळ्यात आला. बहिरी ससाण्याच्या नजरेनं त्यानं सारा मळा धुंडाळला. तेव्हा तिला ती मिरच्याच्या वावरात एरंडाच्या झाडाखाली दिसली. आपसूक त्याची पावलं तिकडं वळली. वहिनी, जेवली नाहीस अजून? जेव जा की. पुन्हा अंगावर काटा. नजर दूरवर डोंगर कपारी एकट्याच तळपणाऱ्या घारीवर स्थिरावलेली. निळ्या आभाळात पांढरं ढग आवारवर पळत होतं आणि पाऊस पडावा म्हणून जमिनीनं तोंड पसरून वर आभाळाकडं आशेनं पाहणं सुरू केलेलं. मी जेवून आलो, तू बी जेव जा, मी जातो. मोटार सुरू केली, उसात पाणी सोडून दिले, जाऊ. उत्तर देण्याच्या अगोदरच तो पाठ फिरवून चालू लागला. मोटर सुरू झाली. करंट आहे. बटन दाबताच मोटर घुमती. भरल्या विहिरीचा तळ सरता सरत नाही, मूळचा उमाळा आटता आटत नाही, सरता सरत नाही तरी मोटार सुरू राहते. तिच्या ध्यायची मोटार अशीच घुमत होती, सूर धरून घुमत होती. ती खाली माल घालून बसली होती. बसल्या जागी वावरातलं तण चिमटीनं उपडत होती. मिरच्याचं वावर भरून तण माजलं होतं म्हणून ती चिमटीनं तण उपडत होती. मात्र गुंतल्या मनात उभं पीक मात्र तसंच होतं. धन्यवाद.